संपेल जेव्हा माझी धाव, जय होई माझा पूर्ण भाव. तै मृत्यू तीरी न भिणार, प्रभूच चालवील पार. तो चालवी, तो चालवी, मला स्वहस्ते चालवी. मी त्याला मान्य सर्वस्वी, प्रभूच स्वतः चालवी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सात व वचन चोवीसमध्ये आम्ही असे वाचतो, ह्यास्तव जो प्रत्येकजण ही माझी वचने ऐकून त्याप्रमाणे वागतो तो कोणा एका सुज्ञ मनुष्यासारखा ठरेल, त्याने आपले घर खडकावर बांधले. प्रभू येशू ख्रिस्ताच्या संदेशांना जेव्हा लोक ऐकतात तेव्हा ते दोन गटामध्ये विभाजित होतात. एक, जे त्या संदेशांना ऐकतात आणि त्यानुसार चालतात. दुसरे, जे त्या संदेशांना ऐकतात परंतु त्यानुसार चालत नाही. प्रभू ह्या दोन गटांची तुलना सुज्ञ आणि मूर्ख अशी करतो. सुज्ञ आपले घर खडकावर बांधतो आणि मूर्ख आपले घर वाळूवर बांधतो. दोन्ही घरांवर जेव्हा पाऊस पडतो, पूर येतो व वारा येतो तेव्हा जे घर खडकावर बांधलेले आहे ते टिकून राहते व जे घर वाळूवर बांधलेले आहे ते पडून नाश पावते. खडक प्रभू येशू ख्रिस्त आहे, जो मनुष्याच्या तारणासाठी आधार आहे, कारण त्याने संपूर्ण मानवजातीच्या उद्धारासाठी स्वतःला वधस्तंभावर अर्पण केले. यासाठी जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्याला तारण मिळावे. जीवनात पाऊस, पूर आणि वारा यापासून कोणतीही हानी पोहोचणार नाही, कारण तो प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सुरक्षित आहे. आपण पण प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे आपल्या जीवनाला स्थिर करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.